नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. दिवाळीची गडबड चालली आहे, एक छोटीशी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. खूप कष्टानं बनवली आहे, तरी नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेस बटण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रेस बटणसाठी साधारण 6 इंच लांब आणि 1.5 इंच रुंद अशी पट्टी करून घ्यायची. त्याच्यानंतर त्या पट्टीच्या दोन्ही साईड अशी पाव पाव इंच टीप मारून फोल्ड करून घ्यायच्या. त्याच्यानंतर साधारण पाव इंचापेक्षा एक रेष जास्त एवढी किंवा जितकी तुम्हाला शक्य होईल एवढी, पण तुमच्या फिनिशिंगनुसार प्रेस बटनची साईज असती त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी, म्हणजे पाव 3 इंच 3 रेषा एवढी पट्टी करून घ्यायची. आता ब्लाऊज तयार पूर्ण आधी करून घ्यायचा, इंटरलॉक वगैरे पूर्ण करून घ्यायचा, कारण नंतर तिथं जाड झालं की इंटरलॉक करता येत नाही. आणि आता आपल्याला ही प्रेस बटनची पट्टी लावायची आहे. जिथं टीप असती, जी आपली शोल्डर जोडलेली, बाही जोडलेली जी टीप आहे, बाही जोडलेली जी टीप आहे तिथं त्या टिपेवर बरोबर जमत असेल तर, किंवा जिथं इंटरलॉक केला आहे तिथं ही पट्टी एकदम फिक्स, जे पुढं मागं तुम्ही करता किंवा फिक्सचं मशीनला असतं त्यांना फिक्स करून घ्यायची. प्रेस बटनचं बॉक्स आहे. खरं तर मी दरवेळेस ते मारुती वापरते, यावेळेस मला ते नाही आहे मिळालेलं, त्यामुळं हे वापरते. शक्यतो मी सांगेन की हे प्रेस बटनचं बॉक्स घेऊ नका, ह्यातले निम्मे प्रेस बटन हे वायाच जातात. दुसरं असतं जे चांगल्यातलं असतं तेच वापरा. हे नव्हतंच मला, त्यामुळं मी घेतलं आहे आत्ता गडबडीचं. 4 पदरी दोरा ओवून घ्या आणि हे करा, गाठ मारा खाली. आणि प्रेस बटन आता कसं लावायचं ते दाखवते. प्रेस बटनला 2 पार्ट असतात, एक असतो खालच्या पट्टीला लावायचा. आता हे प्रेस बटन जेव्हा तुम्ही बघता तेव्हा जे आता वरती आहे ना ते इथं खाली लावायचं, जे वरचं दिसतंय सरळ बाजूचं ते जे शोल्डरची पट्टी आहे त्याला लावायचं, आणि जे खाली राहील ना ते काढून प्रेस बटनची जी पट्टी केली आहे त्याला लावायचं. प्रेस बटनची पट्टी कुठपर्यंत आहे खूण करून घ्यायची, त्याच्या पुढं लावायचं नाही, त्याच्या अलीकडं किंचित अलीकडंच खूण करायची आणि तिथं प्रेस बटन लावायचं. आता मी वरची साईड काढून घेते. काय प्रॉब्लेम आहे बघा, या हे जे आहे प्रेस बटन त्याचं 4-5 तरी आहेत जे निघतच नाहीत प्रेस बटन. दर पाकिटातले 4-5 वायात जातात, त्यामुळं हे मी सगळ्यांना सांगेन हे प्रेस बटन कुणीही घेऊ नका. आता हे असं लावलेलं आहे बघा प्रेस बटन, आणि ह्याच्यातून आता आपल्याला 4 पदरी दोऱ्यानं 2-2 3-3 टाके असे घालून घ्यायचे.
प्रेस बटण ही गोष्ट ब्लाऊजसाठी खूप गरजेची आहे. काही छोट्या छोट्याच गोष्टी असतात. बऱ्याचशा ताईंचे हल्ली मला फोन येत आहेत की आम्ही इथं इथं राहतो, आम्हाला कोणी शिलाईच देईना झालं आहे, आम्ही 150 रुपयात, आम्ही 100 रुपयात अस्तराचा ब्लाऊज शिवतो आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही इम्प्रूव्ह करा स्वतःमध्ये. माझी प्रत्येक व्हिडिओ बघा. अनेक टेलर ह्या गोष्टी सांगत नाहीत, त्या मी तुम्हाला सांगते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही करायला गेलात ना तर ती बाई परत वेळेस तुमच्याकडेच येणार. हा यांच्याकडं प्रेस बटन असतं, हा यांच्याकडं इंटरलॉक असतो, हा यांचं फिटिंग चांगलं असतं अशा. आणि बायका फक्त स्वतःच नाही तर बायका दुसऱ्या 4 जणींना तुमच्याकडं पाठवण्याचं काम करतात. असंच आपलं मार्केट आपण गोळा करायचं असतं छोट्या छोट्या गोष्टींनी. Press button, interlock, fitting, finishing, प्रत्येक ब्लाऊज इस्त्री करूनच द्यायचा. इस्त्रीशिवाय ब्लाऊज दिलात तर तुम्हाला शिलाई 150 मिळणार, पण जर तुम्ही तोच ब्लाऊज प्रेस बटन लावून इंटरलॉक करून सगळा व्यवस्थित दिलात तर तुम्ही 100 रुपये एक्स्ट्राचेही घेऊ शकाल. हळूहळू हळू करत शिलाई वाढवा, एकदम शिलाई वाढवू पण नका. तुमच्या फिनिशिंगमध्ये, फिटिंगमध्ये प्रोग्रेस करा. आणि आता हे वरचंही प्रेस बटन लावून झालं आहे. वरचं प्रेस बटन लावताना जर आपण खालचं थोडंसं पुढं लावलं तर ही पट्टी लावताना थोडासा काय होणार, घोळ येणार. हे बघा आता आपलं कसं झालंय छान एकदम. कुठं आली आहे का घडी गुडी असं इथं नाही का, प्रेस बटनमुळं कधी कधी उभं राहतं, कस्टमरला पण कळत नाही इथं काय झालंय का. तर त्या प्रेस बटन हां असे जर लावलं थोडंसं किंचित पुढं वाटतंय की ती कणभर, पण त्याच्यामुळं फिटिंगमध्ये खूप फरक पडतो. या छोट्या छोट्या गोष्टी नोट डाऊन करा आणि इम्प्रूव्हमेंट स्वतः असं होतं बघा ते ब्लाऊजमध्ये इम्प्रूव्हमेंट करा. गिऱ्हाईकाला काहीही कमतरता नाही. आमच्याकडचे एवढे गिऱ्हाईक आत्ता ब्लाऊजचे माझे माघारी जातात, मी नाही शिवू शकत एवढे आहेत. अल्टरचं कामसुद्धा खूप आहे, अल्टरला तर इतके पैसे मिळतात. चला आता मी दुसरा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. ब्लाऊज शिवता शिवताच तुमच्यासोबत गप्पा, तुम्हाला काही टीप देण्याची माझी धडपड आहे. आता हा टक्स आहे, छोटीशी टीप. हा टक्स आहे, हा टक्स मारतीये कसा मी नीट बघा. मी खूण करून घेतली आहे सुरुवातीला फिक्स आणि अगदी पेन्सिलचं अगदी निमूळतं होत यायचं, अशी मोठीच्या मोठी नाही बघा, अगदी नाजूक आहे. शेवट मी येते जितकं बारीक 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 करता येईल तितकं. जसा बाण असतो ना, बाण कसा असा किंवा सुरीचं टोक असतं निमुळतं होते, तर तसं निमुळते होत आलं कीच फिटिंग छान बसतं. आता ब्लाऊज 3, आजचं जे माझं टार्गेट होतं अस्तरचे ब्लाऊज 3, 350 शिलाई घेतली मी, ते झाले.
ब्लाऊजला ब्लाऊजला इस्त्री कशी करायची हे दाखवणार आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा आता.
टेबलवरती भरपूर सारा पसारा आहे, ठेवायलाच जागा नाही आहे असं झालं आहे आत्ता. इस्त्री तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, पण तुम्हाला काही इथं केलेली इस्त्री तिथं दिसणार नाही. चला मीच तिकडे येते, तुम्हाला इस्त्री कशी करायची ते मशीनवरच करून दाखवते. सगळ्यात पहिली जी असते ते आधी इस्त्री तापवायची. ती जास्त जर तुम्ही घाबरत घाबरत तापवलीत इस्त्री तर इस्त्री होणारच नाही, आणि जर तुम्ही जास्तच कडक तापवली तर ब्लाऊज जळणार. घाबरायचं नाही, आपण हात ठेवत ठेवत बघायचं, तुमच्या हाताला चटका बसणार नाही त्या कापडाचा. ब्लाऊजवर हात ठेवला, इस्त्री ठेवली, ब्लाऊजवर हात ठेवला, तुम्हाला चटका बसायला लागला की बटण बंद करायचं. तुम्हाला चटका जोपर्यंत बसत नाही तेवढं टेम्परेचर हे इस्त्रीसाठी योग्य असतं. इस्त्री करताना सगळ्यात पहिल्यांदा फिटिंगची जी टीप होती ती तिथं मी बघा फिटिंगच्या टिपेवर केलं. आणि आता हे जे भाग आहेत, जिथं जिथं टक्स आलेत, जिथं जिथं जोड आले, जिथं जिथं योगपट्ट्या आल्यात, तिथं तिथं इस्त्रीची फार गरज असते. जिथं जिथं गळपट्टी आली आहे तिथं सगळीकडनं ह्या प्रकारानं इस्त्री फिरवून घ्यायची. ह्या इस्त्रीचा परिणाम हा जसा आपण घराच्या बाहेर जाताना थोडासा का विना मेकअप करतो, त्याच्याशिवाय आपण जात नाही, केस विंचरतो, पावडर लावतो, चांगले कपडे घालतो, मग आपण टापटीप दिसतो. तोच प्रकार आपण शिवलेल्या कपड्यांवर इस्त्री केल्यामुळं होतो. त्यामुळं गिऱ्हाईकाला कधीही इस्त्री न करता कपडा द्यायचा नाही. मागच्या साईडला बघा, आता हे मागच्या साईडला टक्स असतात, गळा असतो. आधीचा ब्लाऊज आणि आता इस्त्री केल्यानंतरचा ब्लाऊज याच्यामध्ये किती फरक दिसतोय बघा. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तेव्हा ब्लाऊज शिवता शिवताच इस्त्री करायची. आपले चार चार जे काही पार्ट होतील, अस्तर जोडून झालं, इस्त्री केली, परत जोडून झालं, तसं केल्यानंतर तर ब्लाऊज इतका सुंदर दिसतो ना की आपल्याला सहज कुणीही 400 रुपये शिलाई देऊन जाईल, असे ब्लाऊज तयार होतात. आता ही इकडची तिकडची इस्त्री झाली आहे. आता गळपट्टीच्या इथून आणि जे शोल्डर आहे ना, शोल्डर तिथं ताण देऊन देऊन इस्त्री, जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं ताण देऊन देऊन इस्त्री करायची, म्हणजे त्याच्यामध्ये फिनिशिंग जास्त येतं. आता मी इस्त्री करते ती गळपट्टीला जी आपण पायपिंग केली आहे त्याला उलट्या साईडनं कायम पायपिनला इस्त्री फिरवायची, त्याच्यामुळं तुमची पायपिन खूप छान फिनिशिंग येतं, बारीक दिसायला लागती, कुठं काही थोडंसं झालं असलं तरी ते छान बसून जातं. सगळे प्रोफेशनल टेलर आपल्यासारखं शिवतात, फक्त त्यांच्यामध्ये ह्या गोष्टींचा फरक असतो. ह्या गोष्टी मी तिथं काम करून ज्या शिकलेल्या आहे त्या मी तुम्हाला घरात बसून शिकवत आहे, तरी त्याचा उपयोग करून घ्या. तुम्हीच बघू शकाल मगाचा ब्लाऊज आणि आत्ताचा ब्लाऊज ह्याच्यामध्ये किती फरक दिसतोय. इस्त्री योग्य प्रकाराने केली की त्याला खूप छान लुक येतो. आणि कधीही आपण जे शिवतो ना काम ते असं कुठं अडकवून ठेवायचं नाही, घडी घालून ठेवून द्यायचं. आता आजचं शिवणकाम दाखवते, त्याच्यासोबत बायकांना साड्या बघायला खूप आवडतात, साड्या पण बघून घ्या. कस्टमरच्या 40 छातीचा ब्लाऊज आहे हा, पण गळे ब्रॉड पण सिम्पल असे लागतात या ताईंना. ह्याच्यामध्ये कलर लाईट दिसतोय, बांधणीची डार्क मोरपंखी साडी आहे, खूप सुंदर आहे, पण ह्याच्यामध्ये का काय माहिती कलर लाईट दिसतोय. रात्रीचं चाललंय, 8 वाजलेत. ही दुसरी साडी आहे, याला गढवाल सिल्क फॅशन आहे, 1250चं लेबल आहे बघा. त्याच्यावरचा ब्लाऊज झालाय शिवून. सुंदर सुंदर साड्या मी रोज बघते, पण बघून बघून मला साड्यांची हौसच राहिलेली नाही आहे. मी स्वतः मला साड्या नेसणं नटणं हे आवडतच नाही आता हे साड्यांमध्ये. त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, निळ्या रंगाचा ब्लाऊज आहे, पदर तसा हिरवट आहे पण ब्लाऊज येताना निळसर आलाय. हा दुसरा, आता तिसरा दाखवते. आज असं टार्गेट होतं माझं, तेवढं आज कंप्लीट झालं. छान आहे ही पण साडी, बघाल तर शालू टाईप आहे, 1,500-1,000ची असेल, काहीतरी आहे लेबल, पण मी काही एवढं बघितलं नाही. केला फॉल पिको पण बघत बसले नाही. पदर आहे, छान आहे, त्यांना लक्ष्मीपूजनला घालायची असेल. 3 साड्या सगळ्या गिऱ्हाईकांच्या ना माझ्या 3-3 साड्या असतात.
3 दिवस 3 घालायचे. अशाच सगळ्या माझ्या आत्ताच्या दिवाळीच्या ऑर्डर होत्या. माझे जे गिऱ्हाईक आहेत ते माझे परमनंट आहेत आणि सगळे असे मोठे मोठे गिऱ्हाईक आहेत, 5-5 7-7 शिवून येणारी अशीच गिऱ्हाईक आहेत. छान आहे साडी. आणि त्याच्यावरचा हा बघा ब्लाऊज आहे, सिम्पल आहे, त्यांना सिम्पल लागतं, फॅशन आवडत नाही. सिम्पल, जितकं सिम्पल असेल तितकं, पण नेक ब्रॉड असतात त्यांचे. तर असं माझं आजचं काम झालं आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.